नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे मक्याच्या लाह्या म्हणजेच पॉपकॉर्न. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी एक वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहे आणि या मक्याच्या दाण्यापासून मी पॉपकॉर्न बनवणार आहे, लाह्या बनवणार आहे. तर हा व्हिडिओ मी स्पेशल मुलांसाठी बनवत आहे. तर चला, आपल्याला पॉपकॉर्न बनवण्यासाठी मी हा कुकर घेतलेला आहे आणि या कुकरमध्ये मी तेल सोडलेलं आहे आणि या तेलाला आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. आपण हे मक्याचे दाणे घेतलेले आहे. आता यामध्ये मी सोडणार आहे थोडं तेल, हे बघा. आणि त्यानंतर त्याच्यात थोडं मीठ आपल्या चवीनुसार, आणि आता थोडीशी आपल्याला यामध्ये हळद सोडायची आहे आणि त्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, तेल, मीठ आणि हळद हे आपण सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे, कारण पॉपकॉर्न बनवायचं असेल तर आपल्याला छान गरम कडक असं तेल लागणार आहे. तर चला आपण यामध्ये पॉपकॉर्न सोडूया. हे बी यामध्ये आपण आता सोडून देऊया. हे बघा, असे छान मस्त पॉपकॉर्न तयार होत आहे. तर आपण झाकून ठेवूया, ते छान उड्या मारत आहे, तर आपल्याला हे झाकून ठेवावंच लागणार आहे. हे बघा, तडतड बंद झालेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता आपले पॉपकॉर्न तयार झाले की नाही ते आपल्याला बघायचं आहे. वा, किती छान मस्त आपण पॉपकॉर्न तयार केलेले आहे बघा.
हे बघा, अशा प्रकारे आपण छान मस्त पॉपकॉर्न तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीत पॉपकॉर्न तयार केलेले आहे. पण ह्या पॉपकॉर्नमध्ये आपण फक्त मीठ आणि हळद सोडलेले आहे. तर तुम्हाला जर थोडं चटपटा खायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं तिखट, सांबार टाकून खाऊ शकता. आणि मी थोडा यामध्ये आता मसाला सोडणार आहे. हा चाट मसाला आहे. लहान मुलांना तुम्ही फिक्के देऊ शकता आणि आपल्याला जर खायचं असलं तर याच्यामध्ये आपण चाट मसाला, सांबार, थोडंसं तिखट अशा पद्धतीने आपण पॉपकॉर्न तयार करून खाऊ शकतो. तर हा व्हिडिओ असा एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये मी तयार केलेला आहे. तर तुम्ही पण नक्कीच घरी करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.